हॅलो नमस्कार, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे मी बोंड करून दाखवणार आहे, परंतु हे कोहळ्याचे बोंड नाही आहे. हे बोंड मी एक वाटी गव्हाच्या पिठापासून झक्कास होणारे असे हे बोंड आहे. आपण पोळ्या नेहमी करतो, हलवा नेहमी करतो, परंतु बोंड करत नाही. परंतु आज मी ह्या नाश्त्याला बोंड केलेले आहे. कसे केले ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. इथे काही नाही, फक्त आपल्याला उडदाचा सोला घ्यायचा आहे. अंदाजे घेतलेला आहे तरी अर्धी वाटी असेल. आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ते पाणी फेकायचं आणि पाणी ठेवून आपल्याला भिजवायला ठेवायचं आहे. आता एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जास्तसुद्धा गव्हाचं पीठ त्यामध्ये घेऊ शकता, अंदाज नाही आहे. नंतर त्यामध्ये असं आंबट असं दोन चम्मच दही घ्यायचं, आंबट असलं तरी चालेल. त्यामध्ये तिखट टाकायचं आपल्याला, थोडं तिखट टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची आणि मीठ टाकायचं, बस इतकं जिन्नस टाकायचं. नंतर पाणी टाकायचं आपल्याला. पाणी टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे सर्व आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता दोन ते तीन तास चांगलं झाकून ठेवा तरच तुमचे बोंड चांगले होईल. आणि नंतर काय करायचं, आता आपली उडदाची डाळसुद्धा दोन ते तीन तास छान भिजवलेली आहे. आता आपल्याला मिक्सरवर बारीक करायचं आहे, पण त्याआधी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपलं पीठसुद्धा बघा कसं छान फुललेलं आहे आणि सुंदर पातळसुद्धा झालेलं आहे. आता जे आपण वाटण केलं होतं ना, पेस्ट केली होती ना उडदाच्या डाळीची, ती पेस्ट आपल्या त्यामध्ये टाकायची. आता मी दोनच चम्मच उडदाच्या डाळीची पेस्ट टाकणार आहे. जा पूर्ण टाकली तरी काही हरकत नाही, पण मला दोनच चम्मच टाकायची आहे. नंतर आपल्याला ही पेस्ट चांगली फेटून घ्यायची आहे आणि लसणाची पेस्ट टाकायची त्यामध्ये. परत पूर्ण मसा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. अतिशय सिंपल आहे, पारंपरिक रेसिपी आहे. अशा रेसिपी आपण सहसा करत नाही, परंतु आज मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवत आहे. तेल गरम झालं की आपल्याला हे बोंड टाकायचे आहे. छोटे छोटे बोंड टाका, अतिशय सुंदर होतात आणि ते फुलतात सुद्धा. आणि थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. टाकल्याबरोबर आपल्याला पलटायचे नाही आहे. बघा कसे सुटसुटीत छान आणि सुंदर झालेले आहे. खूपच छान होतात हे. तुम्ही नाश्त्याला, ब्रेकफास्टला केव्हाही करून खाऊ शकता. सहसा सणाला करतात, परंतु आज मी सर्वपित्र अमावस्याला हे बोंड केलेले आहे. आमच्याकडे हेच बोंड करतात, म्हणून आज मी तुम्हाला हा व्हिडिओ खास दाखवलेला आहे. याच्या आधी मी तुम्हाला कोहळ्याचे बोंडसुद्धा दाखवले होते, ते सुद्धा खूप छान झालेले आहे. काशी कोहळ्याचे बोंड दाखवले तुम्हाला आणि हा आता हा मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे बोंड करून दाखवत आहे.
आणि आतून सुद्धा बघा किती छान झालेले आहे, अतिशय जाळीदार आणि छान आणि लागतात खूप सुंदर, आंबट छान लागतात खायला. पण हे दह्यासोबत खा किंवा तुम्ही कढीसोबत खाल्ले ना अतिशय सुंदर लागतात. गरम गरम कढी आणि बोंड, वा काय सुंदर नाश्ता झालेला आहे. आजचा रेसिपी तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.